आपले भविष्य भारतीय संविधान लेखक सुभाष वारे मराठा पटेल जाट आरक्षणाची मागणी आणि संविधान मराठा पटेल आणि जाट अशा मध्यम जातीतून आरक्षणाच्या मागण्या पुढे येत आहे शेतकरी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करत आहेत त्यात मराठा समाजाच्या शेतकऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे शेतीतील सार्वजनिक गुंतवणूक कमी होत आहे त्यामुळे शेती आहे त्यांनाच जगू शकत नाही शेतीची उपेक्षा आणि मर्जीतल्या उद्योगांना पायघड्या या धोरणाने शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त होत आहेत मराठा समाजात रुपयातला बारा आणि समाज अल्पभूधारक कोरडवाहू गरीब शेतकरी आहे तो आज प्रचंड अडचणीत आहे गरिबीमुळे चांगले शिक्षण नाही चांगले व्यावसायिक शिक्षण नाही म्हणून नोकऱ्या नाहीत नोकऱ्या नाहीत म्हणून पुढचे रस्ते सापडत नाहीत गावात राहिले तर गावकरी नको नको ते प्रश्न विचारून हैराण करतात आई जेवू घाली ना आणि बाब भीक मागू देईना अशा प्रकारची कोंडी होते त्यातून हे तरुण शहरात स्पर्धा परीक्षेच्या नावाखाली वर्षानुवर्षे स्पर्धा परीक्षा देत राहतात सुट्टीत गावी आल्यावर कोणी विचारलेच तर कलेक्टरची परीक्षा देतोय असे सांगतात वास्तवातील हताशा त्याची त्यालाच माहीत असते दुसरीकडे रुपयातला चार आणि मराठा समाज सातत्याने सत्तेत आहे पण त्याचा कुठलाच उपयोग अडचणीत असलेल्या मराठा समाजाला होत नाही आरक्षणाच्या मागणीसाठी मात्र आम्ही सर्व एक असा नारा दिला जातो अडचणीत असूनही मराठा समाज उच्च जातीय अस्मितीला सोडायला तयार नाहीत शोषित समाज आणि कष्टकऱ्यांसोबत उभा राहायला तयार नाही संविधानाने आरक्षणासाठी सामाजिक शैक्षणिक मागासलेपण हा निकष मान्य केला आहे संविधानाला आरक्षणासाठी आर्थिक निकष मान्य नाही त्यामुळे मराठा आरक्षण न्यायालयात टिकत नाही आरक्षणाच्या बाबतीत लिहिताना संविधान निर्मात्यांनी पर्याप्त प्रतिनिधित्व हा शब्द वापरला आहे आपण या। वरती पाहिलेच हा रुपयातला बारा आणि मराठा समाज गरिबीमुळे खूपच अडचणीत आहे हे वास्तवच आहे पण आज विविध राजकीय सत्ता केंद्रात मराठा समाजास पर्याप्त प्रतिनिधित्व आहे की नाही हे जर आपण बघितले तर लक्षात येईल की पर्याप्त प्रतिनिधित्व आहे एखादा समाज सातत्याने आर्थिक मागासलेपणाचा बळी असेल तर तो क्रमशः शैक्षणिक मागास आणि मग सामाजिकदृष्ट्या दुर्लक्षित राहतो हेही समजून घेतले पाहिजे आर्थिक निकषावर आरक्षण राबविणे अवघड आहे उत्पन्न लपिता येते जात सहजासहजी लपत नाही दारिद्र्य रेशीच्या याद्या बनवताना किंवा शिक्षणासाठी बी सी सवलतीचे प्रमाणपत्र मिळवताना उत्पन्न कसे लपवले जाते हे आपण पाहतोच असं असलं तरीही केंद्र सरकारने दोन हजार एकोणीस साली आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील समूहांसाठी डब्ल्यू एस दहा टक्के आरक्षणाची तरतूद एकशे तीनव्या घटनादुरुस्तीद्वारे केली आहे या घटनादुरुस्तीला न्यायालयात आवाहन दिले गेले होते न्यायालयाने आरक्षणावर मान्यतेची मोहर उठवली आहेत हताश झालेला गरीब मराठा तरुण आपला राग दलित मागासवर्गीयांच्या आरक्षणावर काढतो आम्हाला द्या नाहीतर कोणालाच देऊ नका असे म्हणत सामाजिक न्यायाचे तत्वच मोडीत काढायला निघतो सत्तेत मशगूल असलेले नेते भडकवत राहतात हताश मराठा तरुणांना उत्तर नसलेल्या दिशेने ढकलत नेते भडकवत राहतात हताश मराठा तरुणांना उत्तर नसलेल्या दिशेने ढकलत राहतात गरीब मराठा तरुणांचे प्रश्न आहेत हे नक्की पण ते हे उत्तर चुकीच्या ठिकाणी शोधत आहेत समाजातील जाणत्यांनी या तरुणांशी संवाद वाढविला पाहिजे तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी महाराष्ट्र विधानमंडळाने मराठा समाजास शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये सोळा टक्के आरक्षण देणारा कायदा मंजूर केला आहे मागासवर्ग आयोगाच्या अहवालाच्या आधारे मराठा समाजास सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास मान्यता मिळाल्याने एसई सी अशा स्वतंत्र प्रवर्गात मराठा समाजास हे आरक्षण मिळाले आहे या मराठा आरक्षणास लघोलग न्यायालयात आव्हान दिले गेले होते उच्च न्यायालयाने कायदेशीर ठरवलेल्या या आरक्षणास सर्वोच्च न्यायालयाने मात्र नामंजूर केले त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील राज्य सरकारने पुन्हा मराठा आरक्षण कायदा मंजूर केला त्यालाही न्यायालयात आव्हान दिले गेले आहे खरे तर अशा मध्यम जातीतून वाढत्या लोकसंख्येने येणाऱ्या आरक्षणाच्या मागण्या या शेती क्षेत्रातील पेच प्रसंगाची साक्ष आहेत उद्योगाच्या तुलनेतील शेतीची उपेक्षा थांबविणे शेतीतील सार्वजनिक गुंतवणूक वाढविणे पाणी वीज खते बियाणे कीटकनाशके ही परवडणाऱ्या दरात उपलब्ध करणे शेतीसाठी रास्त दरातील कर्ज उपलब्ध करून देणे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव शेतकऱ्यांना मिळणे अशी व्यवस्था उभी करणे इथपासून सुरुवात करावी लागेल शेतीमाल प्रक्रिया उद्योगातून ग्रामीण भागाची क्रयशक्ती आणि तेथील रोजगार वाढविला पाहिजे त्याचबरोबर आधी लिहिल्याप्रमाणे सरकारी नोकऱ्यांचा टक्का वाढविणाऱ्या आर्थिक धोरणांचा आग्रह धरला पाहिजे आणि हे सर्व तातडीने होण्याची गरज आहे वाढत्या लोकसंख्येने होणाऱ्या शेतकरी आत्महत्यांनी वाजविलेली धोक्याची घंटा हा गंभीर सामाजिक आजाराचा इशारा आहे तो नीट समजून घेऊन त्यावर उपाय शोधले पाहिजे अर्थात समाजाच्या विकासाची चर्चा फक्त आरक्षणाभोवती केंद्रित ठेवून चालणार नाहीत सर्वांना चांगले शिक्षण आणि सर्वांना सक्षम रोजगार या मागणीसाठी सर्व समूहांनी एकवटले पाहिजे खरेच म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत खाणारी शंभर आणि भाकरी दहा ही परिस्थिती कायम अशीच राहणार असे गृहित धरून असलेल्या दहा भाकरी कोण खाणार असा प्रश्न आपण उपस्थित करतो आणि मग आपापसात आप भांडत बसतो पण खाणारी शंभर असतील तर भाकरी शंभर का थापल्या जात नाहीत असा प्रश्न सर्वांनी मिळून सरकारला का विचारायचा नाही म्हणून सर्वांना चांगले शिक्षण आणि सर्वांना सक्षम रोजगार ही लढाई आणि त्यासाठीच्या आर्थिक धोरणांचा आग्रह आपण धरला पाहिजे अशा धोरणांच्या प्रामाणिक अंमलबजावणीमुळेच भविष्यात आरक्षणाची गरज संपण्याची शक्यता आहे